तर नमस्कार मंडळी, sasubai soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवायला शिकणार आहोत ड्रायफ्रूट, डिंक आणि सीड्सचा असा लाडू जो की फर्टिलिटी, PCOS, PCOD आणि इम्युनिटी बूस्टर आहे. तर त्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम घेत आहोत 100 ग्रॅम मखाने, त्यानंतर 100 ग्रॅम आपण डिंक घेणार आहोत. त्यानंतर आपण घेणार आहोत सूर्यफुलाच्या बिया 100 ग्रॅम, जवस 100 ग्रॅम, काळे तीळ 100 ग्रॅम, भोपळ्याच्या बिया 100 ग्रॅम, अक्रोड 100 ग्रॅम, काजू 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम. त्यानंतर आपण घेणार आहोत अर्धा किलो खारीक पावडर, काळी खारीक पावडर घेतलेली आहे आणि इथे चवीनुसार गूळ घ्यायचे. मी 700 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, गुळाची पावडर घेतलेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. तर आता हे सर्व आपण तुपात भाजून घेणार आहोत. काजू जे आहे ते आपण 2 चमचे अशा प्रकारे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. हे सेम आपण प्रोसिजर सूर्यफूल, तीळ, जवस आणि भोपळ्याच्या बियांसाठी वापरणार आहोत. सेम अशा प्रकारे आपण भाजून घ्यायचे. त्याच प्रकारे मखाणे जे आहेत ते बिना तुपामध्ये डायरेक्टली आपण भाजून घ्यायचे आहेत. इथे जर तुम्ही लोखंडाची कढई घेतली तर त्याच्यामधून तुमची आयरन डेफिशियन्सी निघून जाईल. इथे मी स्टीलची घेतलेली आहे. तर मखाणे जे आहेत ते अशा प्रकारे थोडे लालसर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण तूप जे आहे ते कढईमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला डिंक भाजून घ्यायचं आहे. जशा प्रकारे साबुदाणे आपण तळल्यानंतर ना त्याचे पफ तयार होतात, त्याच प्रकारे डिंक हे जे आहे त्याच्या अशा प्रकारे तळल्यानंतर ना त्याचा शेप येतो. ह्याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची. डिंक जे आहे तो आपल्या हाडांसाठी खूप फायदेशीर असतो. तो शरीरातील थकवाही कमी करतो आणि त्वचेसाठीही खूप तो चांगला असतो आणि ह्याने रोगप्रतिकार क्षमताही वाढते. तर हे डिंक जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचा. काही लोक डायरेक्टली तसा डिंक कुटूनही टाकतात, तुम्ही तेही करू शकता. तर आपला जो डिंक आहे तो तळून झालेला आहे. नेक्स्ट आपण आता खारीक पावडर भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण आधी कढईमध्ये 2 चमचे तूप घेणार आहोत आणि त्यानंतर खारीक पावडर जी आहे ते अशा प्रकारे आपण भाजून घ्यायची आहे. तर खारीक पावडर जे आहे ते जास्त न भाजता आपण थोडंसं त्याला भाजून घ्यायचे. आता हे आपलं सर्व साहित्य झालेलं आहे तयार. हे सर्व आता आपण वाटून घ्यायचं आहे.
सगळ्यात आधी मी अक्रोड आणि बदाम जे आहे ते वाटून घेत आहे. तर अक्रोड जे आहे त्याच्यामधून आपल्याला ओमेगा 3 मिळतं, काजूमधून आपल्याला कॅल्शियम मिळतं आणि बदामामधून आपल्याला व्हिटॅमिन ई मिळतं. हे सर्व आपल्या बोन डेन्सिटी आणि आपल्या बौद्धिक क्षमतेसाठी खूप चांगलं असतं. तर हे जे आहे ते अशा प्रकारे वाटून आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला वाटून घेऊ शकता, म्हणजे काही लोकांना खूप बारीक आवडतं, काही लोकांना मोठं आवडतं, तर त्याप्रमाणे तुम्ही वाटून घेऊ शकता. तर सीड्स पण आपण वाटून घेतलेले आहेत. आता आपण डिंकही वाटून घेत आहोत. डिंकाची अशा प्रकारे पावडर तयार होते, तेही आपण एका परातीमध्ये सर्व मिश्रण आपण काढून घेत आहोत. तर आपण मखाने जे आहेत ते पण आपण वाटून घेत आहोत. तर मखाने जे आहेत तेही आपले झालेले आहेत वाटून. मखाने हे आपल्या इम्युनिटीसाठी खूप चांगले असतात. त्यानंतर खारीक पावडर जी आहे ती थोडीशी मोठी वाटत होती मला, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायरेक्टली पण टाकू शकता. मी थोडंसं त्याला वाटून घेऊन टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे 1 चमचा वेलची पावडर, थोडीशी चांगली टेस्ट यावी आणि असा लाडू जो आहे तो थोडा सुवासिक व्हावा म्हणून. आता हे सर्व जे मिश्रण आहे ते आपल्याला एकजूट करून घ्यायचे. हे मिश्रण पूर्ण तयार झाल्यानंतर 1.5 ते 2 किलो पर्यंतचे लाडू तयार होतात. तुमच्या गोडीनुसार तुम्ही गूळ घेता त्यानुसार लाडू तयार होतात. हे मिश्रण मिक्स होईपर्यंत आपण गुळाचा पाक बनवणार आहोत. तर इथे आपण एका पातेल्यामध्ये 100 ते 200 ग्रॅम असं तूप घेतलेलं आहे. तसं तर 500 ग्रॅम तुम्ही तूप घेऊन डायरेक्ट त्यामध्ये पाक बनवलात तरीही चालेल, जर नसेल तर तुम्ही मी सांगते त्याप्रमाणेही करू शकता. तर जो 700 ग्रॅम गूळ व गुळाची पावडर होती ती आपण ह्यामध्ये 100 ग्रॅम तूप टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 200 ते 300 ग्रॅम असं पाणी घेऊन टाकणार आहोत, जेणेकरून आपला जो पाक आहे तो रेडी होईल. तर आधी मी थोडं तूप घालून परतून घेते. गूळ जे आहे ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं आणि आपलं हिमोग्लोबिनही वाढतं. तर पाणी जे आहे ते मी 300 ग्रॅम ह्यामध्ये पाणी घेतलं होतं. आता हे पाणी टाकून आपण याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे उकळी येईपर्यंत तयार करून घ्यायचा आहे. तर पाक झालेला आहे रेडी. तर ह्याला पण आता आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हा लाडू जो आहे तो PCOS साठी, PCOD साठी खूप चांगला आहे. त्यामध्ये सीड सायकलिंग होते, तर ह्या लाडूमध्ये सर्व सीड्सही आहेत, तुम्हाला डायरेक्टली खायचीही गरज नाही. आणि त्यासोबतच इतरही ड्रायफ्रुट्स आहेत जे तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी खूपच उत्तम आहे.
ह्याला गार करायला ठेवायचं का?
तर हा जो पाक आहे तो अशा प्रकारे आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ह्याला गार होऊ द्यायचं नाहीये.
हे पोळत असतं, त्यामुळे तुम्ही ह्यासाठी चमचा वापरू शकता. हा लाडू बनवायला साधारण 1.5 ते 2 तास लागतो. खूप पेशन्स लागतात ते बनवायला. आमच्या मम्मी खूप पेशंटली बनवतात ह्याला. तर अशा प्रकारे जो गूळ आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट वाटून घेतलेले ते एकजूट करून घ्यायचे आहेत आणि ह्यामध्ये आपण आता 300 ग्रॅम तूप जे आहे ते असं गरम करून ह्यामध्ये टाकायचं आहे. हे मिश्रण गरम गरमच तुम्ही मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला पोळत असेल तर तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. इथे खूप जास्त उकळी नाही घ्यायची तुपाला, फक्त असं मिक्स होण्यासारखं त्याला गरम करायचंय. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण लाडू तयार करणार आहोत. लाडू जो आहे तो अशा प्रकारे आपल्याला वळून घ्यायचा आहे. तुम्हाला असा हवा नसेल तर तुम्ही कुठल्याही साच्यामध्ये टाकून त्याला बनवू शकता. तर हा झालेला आहे आपला लाडू तयार. तर हा लाडू तुम्हाला कसा वाटला हा कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हो, पुढील व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.